काही गोष्टी समोरासमोर बोलायच्या असतात.
तुला असं नाही वाटत का की आपण जरा बोललं पाहिजे?
पुन्हा मी आलो आहे एक राधा एक मीरा हा पिक्चर पाहण्यासाठी. महेश मांजरेकर यांनी डायरेक्शन केलेला हा पिक्चर आहे. तर नेहमीप्रमाणे आजही फ्लेक्स बॅनर काय लागलेला नाही आहे सातारामधील सेवन स्टार या थिएटरमध्ये. म्हणजे लोकांना कसं कळणार की पिक्चर इथं लागलेला आहे? बघू शकताय, अजूनही दाभाडे आणि इमर्जन्सी याचेच फ्लेक्स आहेत. मित्रांनो नमस्कार, मी आता आलेलो आहे एक राधा एक मीरा हा फिल्म पाहण्यासाठी. तर आपल्या सातारची अभिनेत्री सुरभी भोसले हिचे वडील मदनदादा भोसले साहेब माझ्या बरोबर आहेत. तर त्यांना विचारूया कसा वाटला पिक्चर, कसं वाटतंय आज आपल्या मुलीला प- पडद्यावर पाहताना, बोलूया त्यांच्याशी. तर एक मीरा एक राधा एक मीरा ही मराठी फिल्म आपल्या सातारामध्ये लॉन्च झालेली आहे. तर आपल्या सर्वांची लाडकी सुरभी भोसले ही अभिनेत्री या फिल्ममध्ये काम करते. तर तिचे आईवडील आपल्या बरोबर आहेत, मदनदादा भोसले साहेब आणि त्यांच्या मातोश्री. तर सर, कसं वाटतंय आज अ, तुमच्या कन्येला फिल्ममध्ये पाहताना?
मुलीला या फिल्ममध्ये पाहत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय, अभिमान वाटतोय. ती मुळात डेंटिस्ट असताना तिने या फिल्ममध्ये पहिल्यांदा ती अभिनय करते, परंतु इतक्या सहजगत्या आत्मविश्वासानं ती करते, त्याचा मला मनापासून आनंद आहे.
म्हणजे असं नाही वाटत की ती पहिल्यांदाच काम करते, म्हणजे ह्याच्या आधी पण तिचे एक दोन तीन पिक्चर झाले आहेत असं वाटतंय.
असं वाटत नाही, इतकं सु सुरेख करते.
सर, आई पण बरोबर आहे, तर आई तुम्ही पण जवळ या. तर तुम्हालाही कसं वाटतंय आज मुलीला पडद्यावर पाहताना?
छान वाटतंय. माझ्या वडिलांनी दोन अ, चित्रपट काढले होते.
अच्छा
देवकीनंदन गोपाला, ज्याला फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला आणि मॉस्को फेस्टिवलला तो सिलेक्ट झाला होता.
अच्छा. अरे वा.
त्याला एकूण आठ अवॉर्ड होते.
अच्छा.
सुरसिंगार अकादमी आणि महाराष्ट्र राज्याचे निर्मितीचं, डायरेक्शनचं, बेस्ट हिरोचं असे आठ एकूण अवॉर्ड होते.
अरे वा. मग
आणि दुसरा नाना पाटेकरला घेऊन काढला होता, त्याला पण सात अवॉर्ड होते.
अच्छा. मग आता हे आमच्या सातारकरांना माहीत नाही आहे, तर हे एक अभिमानाची गोष्ट आहे की आज एक सातारची लेक म्हणू आपण की जे या छानशा पिक्चरमध्ये काम करते आणि स्वतः महेश मांजरेकर यांनी हा पिक्चर डायरेक्ट केलेला आहे, त्यांनी स्वतः लिखाण केलेलं आहे.
हां, महेश मांजरेकरांसोबत काम करणं, त्यांच्या डायरेक्शन खाली काम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर,
कारण चित्रपट क्षेत्रातले ते मोठं प्रस्थान आहे या मोठं नाव आहे.
मोठं नाव आहे,
म्हणजे मी त्यांना म्हणेन की पितामह भीष्म आहेत ते या क्षेत्रात.
शंभर टक्के शंभर टक्के त्यांनी मराठीपासून हिंदीमध्ये पण त्यांनी काम केलेलं आहे.
आणि खूप छान त्यांनी सुरभीला ट्रीट केलं.
येस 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 नाही, पण असं जाणवतच नाही की ती पहिल्यांदा, तुम्हाला म्हटलं मी आता की ती पहिल्यांदाच काम करते असं जाणवत नाही आहे. तिच्या आधी मालिकेत काम केलं असेल असं वाटतंय आणि एक नवीन अभिनेत्री मराठी फिल्म इंडस्ट्रीला मिळाली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तर तिला खूप खूप शुभेच्छा तिच्या पुढच्या वाटचालीसाठी. Thank you, thank you so much. Namaste sir, कसं वाटलं पिक्चर एक राधा एक मीरा? कुणाचं काम आवडलं जास्त? सगळ्यांचं. आता त्याच्यामध्ये गश्मीर महाजन आहेत, आपले मृण्मयी देशपांडे आहे आणि साताराची अभिनेत्री पण आहे.
Always Satarkar. Okay, thank you. प्रेक्षकांना विचारूया, एक राधा एक मीरा हा पिक्चर कसा वाटला मॅडम? कुणाचं काम आवडलं जास्त?
आम्हाला सुरभीचा जास्त आवडला.
कुणाचं जास्त आवडलं?
आम्हाला सुरभीचाच आवडणार.
बरं. सातारची नवीन अभिनेत्री मराठी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण करते, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप सुंदर आणि खूप फ्युचर खूप ब्राईट, फ्युचर खूप ब्राईट. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की तिचं फ्युचर इथून पुढे खूप टॉपला असेल.
म्हणजे सुरुवात सुरुवात झालेली आहे म्हणायला हरकत नाही आहे.
सुरुवात झालेली आहे, सुरुवात ऑलरेडी आधी झाली आहे, पोहोचली नाही.
फक्त
राजकारणात पण झाली आहे, दंत तिचा दवाखाना याच्यात पण झाली आहे आणि हे नवीन तिचं पदार्पण खूप चांगलं.
ते ते आहेच ते आहेच कारण तिच्या आई आई आणि वडिलांशी पण मागाशी बोललेलो आहे मी, तर ते खूप खुश आहेत. Thank you. चला, कसं वाटलं मॅडम पिक्चर तुम्हाला?
खूपच सुरेख, अगदी मस्त.
कुणाचं काम आवडलं?
अभिनय अप्रतिम.
गश्मीर महाजन, मृण्मयी देशपांडे, आपले महेश मांजरेकर सर, तिघांचं सगळ्यांना छान आहे.
दोघांचं, तिघांचंही छान, सर्वांचीच कामं छान आहेत.
काय थोडं काही जुन्या आठवणी जाग्या झाल्या, म्हणजे प्रेमाच्या काही आठवणी घरातल्या असतील, काही जाग्या झाल्या,
हो ना, खरं ह्याच्यामध्ये पण त्याग आहे.
मग थोडं इमोशनल वातावरण केलं आहे, म्हणजे थोडंसं डोळ्या छान घेतलं, स्टोरी छान आहे.
हो, आहे आहे. आणि छान घेतलाय, म्हणजे मराठी पिक्चर एवढे छान असू शकतात त्याच्यातून.
Okay okay okay, thank you.
अभिनय अगदी सुंदर सर्वांचाच, म्हणजे महेश मांजरेकरांचं तर काही गोष्टच नाही.
सगळ्यांचंच आहे ते काय स्वतः त्यांचं लेखन स्वतःचं आहे, डायरेक्शन त्यांनी स्वतः केलेलं आहे,
हो
नाही, त्यांच्या मिसेसचं पण काम छान वाटलं.
हो, तो सर्व पात्र छान छान.
सगळे छान आहे. परत बघावं वाटतो पिक्चर परत एकदा?
हो हो, बघणार. आणि कसं आहे, आमचे फॅमिली फ्रेंड्स त्यामुळे तर अर्थात परत होणारच आमचं रिव्हिजन.
येस येस येस, मला म्हटले ते. चालेल चालेल, thank you thank you so much.
तो समोर दिसला, त्याचा आवाज ऐकू आला, कोणी त्याचं नाव घेतलं तरी त्रास होतो.
तुला वाटत
एकदा मला म्हणाला, मन तुझ्यासाठी एक स्टाईल डिझाईन केलं, स्टाईल. गेला तो तो माझ्या मनासारखं जगवण्याची इतकी सवय लागली आहे मला. I can't accept that I lost you.
स्वप्न सगळेच पाहतात, कारण ते आपल्या हातात नसतं. पण माझ्या स्वप्नाला मर्यादा आहे. तू सतत आसपास यालाच प्रेम म्हणत असतील तर yes, maybe I love.
मी प्रेमात पडले त्याच्या, असं अतिअखंड बुरफडे आल्यासारखं होतं. तुमची ट्रॅजेडीवाली लव्ह स्टोरी आहे तुझी. बोल ना तोंड उघडून धडाधडा.
अरे तूच तूच श्रीहरी, तूच मा तूच रे माझा कृष्ण.
आवडायला लागले का मी तुला?
मन शराब.
कर्माच्या आईचा अख्खा गाव फोनवर होतास. कोण होती?
मन मन मनमोहन माझा मित्र आहे स्लोवेनियामध्ये.
मी तुला जिंकू दिलं.
म्हणजे गोची ती आहे, पण ती ती नाही, ती तो तो जो आहे ना.
मित्रांनो, खूप छान पिक्चर आहे एक राधा एक मीरा. ज्यांनी खरंच प्रेम केलेलं आहे त्यांनी तर बघण्यासारखा चांगला पिक्चर आहे. तर एकदा नक्की बघा हा पिक्चर. खूप सुंदर ॲक्टिंग सर्वांची आहे, खूप छान. येस.